जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. सध्या मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आग्रही आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण का आवश्यक आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये दहा ते पंधरा टक्के शेतकरी आणि शेतजमीन आता शिल्लक राहिलेली आहे आणि त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के शेतकरी हे दोन एकरच्या आतमध्ये आहेत, अल्प भूधारक आहेत. उर्वरित शेतकरी हे बागायतदार आहेत. या एकूण पंधरा टक्केमध्ये फक्त मराठा कुणबी शेतकरी नसून सर्व जाती धर्माचे लोक आहेत जे शेतकरी म्हणून शेती कसत आहेत. लोकसंख्येच्या प्रमाणात जर विचार केला तर या पंधरा टक्केपैकी चार ते सहा टक्के शेतकरी हे मराठा आणि कुणबी आहेत असे गृहीत धरू. त्यामध्ये एक टक्के शेतकरी कुणबी आहेत असे गृहीत धरले आणि एक टक्के शेतकरी बागायतदार, नोकरदार, व्यावसायिक आहेत असे गृहीत धरले तर प्रश्न उरतो तो फक्त दोन ते तीन टक्के शेतकऱ्यांचा, ज्यांना आरक्षणाची गरज आहे, ज्यांना सरकारच्या आधाराची गरज आहे. आजच्या महागाईचा विचार केला तर वार्षिक दोन ते तीन लाख रुपयांची गरज एका कुटुंबाला आहे आपला घरखर्च भागविण्यासाठी, ज्यामध्ये तो फक्त जगू शकतो, त्यामध्ये आपल्या लेकरांना शालेय शिक्षण देऊ शकतो, तेही सरकारी शाळेतून. म्हणजे इतरांच्या तुलनेत हा वर्ग शैक्षणिक सुविधा देऊ शकत नाही, परंतु दोन एकर शेतीत वार्षिक दोन लाख रुपयांच्या उत्पन्नाची हमी आहे का? तर नाही. या पंच्याऐंशी टक्के आर्थिक दुर्बल शेतकऱ्यांचं उत्पन्न हे तीस ते पन्नास हजार रुपये एवढंच आहे. म्हणजे मासिक उत्पन्न हे तीन ते चार हजार रुपये एवढं. एवढ्या कमी उत्पन्नात तो ना घर चालू शकतो ना शेती चालू शकतो. शासनाने किती जरी अनुदानाच्या योजना काढल्या तरी हा वर्ग सक्षम होऊ शकत नाही. अगदी पन्नास टक्के अनुदान जरी दिले तरी उर्वरित पन्नास टक्के रकमेची भरपाई कुठून करणार? या विवंचनेमुळे, या वैफल्यग्रस्त परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्यांच्या मुलांच्या आत्महत्या होत आहेत. वास्तव परिस्थिती आहे. म्हणून शासनासमोर दोनच पर्याय आहेत, तेही शेतकरी टिकवायचा असेल तर. एक तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या कुटुंबातून एका व्यक्तीला नोकरी देणे किंवा शेतकऱ्यांना वार्षिक तीन लाख रुपये सानुग्रह मदत देणे. आणि हे जर शक्य नसेल तर या शेतकऱ्यांना अर्थातच मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देणे, तरच शेती आणि शेतकरी टिकणार आहे. भूमिहीन शेतकऱ्यांचा आकडा दरवर्षी वाढत आहे. अल्पभूधारक शेतकरी जमिनी विकून शहरात स्थलांतरित होत आहेत. गावातून मजुरांची आणि कष्टाचे काम करणाऱ्यांची वानवा झाली आहे. उदरनिर्वाहच होत नसेल तर तुमचं आरक्षणही निरुपयोगी आहे. या स्थितीत समाज येऊन ठेपला आहे. ही वेळ हातची निघून गेली तर आरक्षण देऊन काय उपयोग? झोळीच फाटकी झाली तर देऊन काय फायदा? प्रश्न गंभीर आहे. राज्याचं शेती उत्पन्न घटलं तर शेती संपली.
अत्यावश्यक आहे असं वाटतं. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.